नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुरोगामी विचारवंत म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं एक भाषण मध्यंतरी झालं. म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ही एक कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांचंही भाषण झालं आणि त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे विचार, आपले पुरोगामी विचार, सेक्युलर विचार हे त्यांनी त्याच्यामध्ये मांडले. त्यातली दोन वक्तव्य जी आहेत ती सुरुवातीला तुम्ही ऐका आणि त्यानंतर आपण त्याविषयी बोलूया.
न्यायालयात काम करताना होणारी घुसमट मी तुम्हाला सांगू शकत नाही. बरेचदा ही प्रचंड घुसमट होते की मला माहिती आहे की 1001% मी याच्यात जिंकणार, अशाच प्रकारचा आर्ग्युमेंट झालेला आहे, अशाच प्रकारचा युक्तिवाद मी केलेला आहे, अशाच प्रकारचे त्याला दलिले म्हणतात ना, ते आपण दिलेले आहेत सगळे केस लॉ वगैरे, तरीसुद्धा माझ्या विरुद्ध निर्णय होत असेल आणि माझ्या व्यवसायावर परिणाम होऊन समजा लोकांना हे हरतात हे केस असं म्हणून लगेच मूल्यांकन आपलं होत असेल तर तुम्ही समजून घ्या की एक मोठा व्यावसायिक धोका पत्करून आम्ही जगण्याचा प्रयत्न करतो. माझा तर विचार आहे की त्याला मी सिनफुल जजमेंट्स असं म्हणतो. या काळामध्ये 2014 पासून पापपूर्ण अशा पद्धतीचे जे निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत, मी पापपूर्ण हा शब्द अत्यंत जबाबदारीने वापरतोय, सिनफुल जजमेंट जे दिलेले आहेत सुप्रीम कोर्टाने, न्यायाचं तत्व बाजूला ठेवून त्याच्याबद्दल सुद्धा कधीतरी नुसतं तेवढ्या त्याचं विश्लेषण झालं पाहिजे. मी त्या दिवशी त्रागा आणि वाईट वाटून विश्वंभरला म्हटलं पण की म्हटलं आपण एखादी अशी टीम तयार करू की सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि त्याचं आपण इथे विश्लेषण करायचं 10-15 जणांनी बसून, आणि ते जजमेंट कसं असलं पाहिजे असं म्हणून ते जजमेंट लिहायचं पुन्हा आणि पत्रकार परिषद घेऊन ते जाहीर करायचं. त्याच्या आधी ज्यांनी ते चुकीचं जजमेंट दिलं त्या न्यायाधीशांना पोस्टाने ते जजमेंट पाठवायचं की असं पाहिजे होतं जजमेंट.
पहिलं वक्तव्य जे त्यांचं होतं ते म्हणजे असीम सरोदे हे सातत्याने न्यायालयामध्ये अपयशी ठरतायत असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की ज्या ज्या केसेसमध्ये ते उभे राहतात ज्या पक्षाच्या बाजूने, तर त्यावेळेला ते सगळ्या प्रकारचे पुरावे देतात, सगळी माहिती देतात, सगळं काही त्यांच्या बाजूने असतं, युक्तिवादसुद्धा अगदी अशा पद्धतीने करतात की आता केस जिंकणारच आहेत ते, आणि असा विश्वास त्यांना असतानाच अचानक न्यायाधीश मात्र वेगळाच निकाल देऊन मोकळे होतात आणि त्यातून मग एकसारखे ते वेगवेगळ्या केसेस हरतायत, वेगवेगळे खटले जे आहेत ते त्यांना पराभूत व्हावे लागत आहेत आणि त्यातून एक प्रतिमा तयार होते लोकांची की अरे हे तर एकसारखे केसेस हरतात आणि एवढा धोका पत्करून सुद्धा ते या पेशामध्ये किंवा या व्यवसायामध्ये आहेत हे त्यांना सांगायचंय. म्हणजे आता न्यायव्यवस्थेबद्दल त्यांची भूमिका काय बघा, ते स्वतःच न्यायव्यवस्थेमध्ये काम करतायत, एक वकील म्हणून ते काम करतायत.
पण पराभवाबद्दल त्यांचं जे विश्लेषण आहे, जी काही मीमांसा त्यांनी केलेली आहे ती कशी आहे पहा, की सातत्याने आम्ही पराभूत होतोय, सगळं काय देऊन सुद्धा आमच्या बाजूने काही निकाल लागत नाही. आता याची कारणं वेगवेगळी असतील पराभवाची, पण त्यांच्या या विचारातून असं सांगावंसं वाटतं न्यायाधीशांना की कधीतरी तुम्ही काहीतरी मेहरबानी करा, दया दाखवा. एखाद दोन केसेस ज्या आहेत, सलग समजा 5 केसेस त्यांच्याकडून गमावल्या गेल्या, ते पराभूत झाले, हरले, तर निदान पुढच्या 2 केसेसमध्ये तरी त्यांना विजय मिळू द्या, असं काहीतरी करा तरी. म्हणजे मग एक त्यांचा जो व्यवसाय आहे, त्यांचं प्रोफेशन आहे किंवा हा एकूणच वकिली पेशा जो आहे तो जिवंत राहील. इतका ते प्रयत्न करतायत, इतकं ते खरं बोलतायत सगळं न्यायाधीशांसमोर, कोर्टामध्ये, पण तरी देखील न्यायाधीश ऐकत नाहीयेत. म्हणजे नक्कीच काहीतरी फॉल्ट आहे, काहीतरी दोष असला पाहिजे न्यायव्यवस्थेमध्ये, आणि तोच ते सांगतायत. त्यांचं ते पहिलं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल. त्या न्यायाधीशांनी हा पुढाकार घ्यावा आणि हा प्रयत्न करावा की त्यांना 1-2 केसेस तरी मध्ये मध्ये जिंकू द्याव्यात, जेणेकरून त्यांचा व्यवसाय पण जिवंत राहील, त्यांच्यावरचा लोकांचा विश्वास बसेल आणि त्यांचा व्यवसाय चालत राहील. आणि इतका धोका पत्करून ते या व्यवसायामध्ये आलेले आहेत, तर त्याची कुठेतरी त्यांना परतफेड करता यायला पाहिजे, कुठेतरी ते टिकले पाहिजे त्या व्यवसायामध्ये, असा न्यायाधीशांनीच आता विचार करायला पाहिजे. दुसरं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल की जे न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयामधले असतील, उच्च न्यायालयातले असतील, हे न्यायाधीश जे निकाल देत आहेत त्या निकालांचं विश्लेषण व्हायला पाहिजे. अर्थात व्हायला हरकत नाही काहीच, आजकाल तर न्यायाधीशांच्या निर्णयांवर विश्लेषण होतं, सोशल मीडियावर अनेक लोक काय काय बोलत असतात, त्यांना कसला आधार असतो, तथ्य असतं, याविषयी काही माहिती नसतं, ते आपले बोलत असतात, त्यांना मनाला येईल ते बोलतात, त्याला कशाचाही संदर्भ जोडतात. पण सरोदे आणि त्यांच्यासोबतचे इतर जे त्यांचे सहकारी असतील, पुरोगामी सगळे विचारवंत, त्याच्यामध्ये विश्वंभर चौधरी त्यांचंही नाव ते घेतात, इतर सुद्धा सगळे सहकारी आहेत, या सगळ्यांनी एक काही लोकांची अशी कमिटी बनवली पाहिजे असं त्यांचं मत आहे. आणि न्यायालयाचे जे काही निकाल येतात त्यांचं विश्लेषण व्हावं आणि ते विश्लेषण केल्यानंतर तो निकाल कसा दिला पाहिजे होता याचा एक आपण आढावा घेतला पाहिजे, एक त्याचा अहवाल तयार केला पाहिजे, एक त्याचा एक समजा एक रिपोर्ट तयार केला पाहिजे की हा निकाल जो आहे तो असा पाहिजे होता. आणि त्या निकालासंदर्भात मग पत्रकार परिषद घ्यायची आणि त्याच्यात सांगायचं की या न्यायालयाने किंवा या न्यायाधीशांनी हा जो निकाल दिला तो असा पाहिजे होता, तो कसा दिलाय बघा तुम्ही, असं पत्रकारांना सांगायचं. आणि मग त्या निकालाची कॉपी, जो निकाल या सगळ्या लोकांनी मिळून तयार केलेला आहे, जो खरा निकाल असला पाहिजे, न्यायाधीश जो काय निकाल देतात त्याला काय अर्थ नाही, या सगळ्यांनी जे काय विश्लेषण केलं, कारण हे विचारवंत आहेत, त्यामुळे त्यांना जास्त माहिती की न्यायाधीशांना माहिती? त्या न्यायाधीशांपेक्षा यांना जास्त माहिती असल्यामुळे हे जे काय विश्लेषण करतील, पत्रकारांसमोर जे मांडतील ते न्यायाधीशांपर्यंत पोचवावं, त्यांना पोस्टाने पाठवून द्यावं की हा निकाल तुम्ही द्यायला पाहिजे होता, काय निकाल देऊन ठेवलाय तुम्ही. मी किती लोकशाही पाहिजे बघा यांना, या स्तरावर लोकशाही गेली पाहिजे. कोण तो न्यायाधीश, कोण सरन्यायाधीश, काय त्याला अर्थ आहे? सरोदे भले वकील असतील पण ते सरन्यायाधीशांचे सरन्यायाधीश आहेत, सरसर न्यायाधीश आहेत की ते कुठलाही निकाल वाचतील आणि तो बघितल्यानंतर त्यांना लगेच कळणार की हा निकाल काय अर्थ नाही आला, निरर्थक असा निकाल दिलेला आहे, कोणते न्यायाधीश बसवलेत तिकडे, तो न्याय असा द्यायला पाहिजे होता असं म्हणून ते काही 15 लोक, 10-15 लोक पुरोगामी विचारवंत हे एकत्र येतील आणि ते ठरवतील कसा निकाल द्यायला पाहिजे आणि मग तो न्यायाधीशांना सुद्धा पाठवतील आणि त्याआधी पत्रकार परिषदेत सांगतील. म्हणजे दोन वक्तव्य तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की यांची एकंदरीत न्याय प्रक्रियेबद्दल, न्याय पद्धतीबद्दल, न्यायसंस्थेबद्दल काय यांची विचारधारा आहे. म्हणजे हे काय केवळ कुठल्या त्राग्याने बोलताय असं नव्हे, ते यांच्या मागे भावना काय आहे तर न्यायालयाच्या संदर्भात लोकांच्या मनात सुद्धा अशी भावना निर्माण व्हायला पाहिजे की न्यायालय कसले निकाल देतं, हे विचारवंत जे बाहेर भाषणं ठोकतात, न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची जी काय चिरफाड करतात तो खरा न्याय असं लोकांच्या मनात आलं पाहिजे. लोकांनी न्यायव्यवस्थेविरुद्ध अशा पद्धतीने रोजच्या रोज आरडाओरडा केला पाहिजे, न्यायव्यवस्थेवरचा त्यांचा विश्वास उडाला पाहिजे, मग खरी लोकशाही अवतरणार आहे. हा त्याचा मागचा उद्देश आहे खरा. आणि ज्या काही केसेस लढवतात त्या मुळातच जिंकण्यासारख्या असतात का, हाच मुळात प्रश्न आहे. त्यामुळे ते हरतात, मग हरल्यानंतर त्यांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडतो, मग आपला व्यवसाय कसा टिकणार, आपला पेशा कसा टिकणार याची चिंता त्यांना सतावते. तसंच एखाद्या न्यायालयाने न्याय दिल्यानंतर तो न्याय कसा चुकीचा आहे आणि तो चुकीचाच असणार ही धारणा करून तो न्याय पूर्णपणे बदलायचा, आपल्या पद्धतीने तो तयार करायचा त्याचा निर्णय आणि मग तो न्यायाधीशांना पाठवायचा. मग न्यायाधीश बघणार, अरे वा हा खरा न्याय, आणि मग तो न्यायालय आपला हा निकाल जो आहे तो वाचून दाखवणार पुढच्या एखाद्या सुनावणीत. अशी यांची सिस्टीम आता तयार होऊ लागलेली. हे सगळं कशासाठी आहे तर न्यायव्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास उडावा म्हणून. 2014 नंतर न्यायालय सगळी कशी चुकीचे निर्णय देत आहेत, कसे न्यायालयाने सगळे पापरूपी असे निकाल दिलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. अत्यंत चुकीचे एकतर्फी निर्णय दिलेले आहेत असं यांनी ठरवून टाकलेलं आहे.
कारण काय, ह्यांना केस जिंकता येत नाहीत, त्यामुळे समोरच्याने केस जिंकली की ती चुकीचीच असणार. शेवटी न्यायाधीशांसमोर दोन पक्ष उभे असतात. त्याला खून करणारा जो असतो त्यालाही वाटत असतं की न्यायाधीशांनी चुकीचा निर्णय दिला आपल्याला फासावर चढवून. पण त्यासाठी काहीतरी प्रक्रिया आहे ना, पुढच्या न्यायालयात जाऊ शकता तुम्ही, पुन्हा एकदा अप्लाय करू शकता, पुन्हा अर्ज करू शकता, अपीलमध्ये जाऊ शकता, अनेक मार्ग असतात, तोडगे असतात. पण त्याकडे जायचं नाही. जायचं कोणाकडे? त्या विचारवंतांकडे, की बघा माझ्यासाठी काय निर्णय दिला, मग तुम्ही आता याचं विश्लेषण करा आणि त्याचा योग्य काय तो निर्णय आहे, न्याय कसा दिला पाहिजे हे जाऊन न्यायाधीशांना जरा समजावा. ही प्रक्रिया आता न्यायालयामध्ये किंवा न्यायसंस्थेमध्ये वापरण्यात यायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. तर त्यांचंही संपूर्ण भाषण जर तुम्ही ऐकलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला हेच सगळं दिसून येईल. यांची वैशिष्ट्य तीच आहे, सतत निराशावादी भूमिका, सगळीकडे कसं अराजक माजलेलं आहे, सगळीकडे लोकशाही जी आहे तिचा नाश झालेला आहे, लोकशाहीची हत्या झालेली आहे, न्यायसंस्था सुद्धा नीट काम करत नाहीये, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये, आम्हाला कुठेच बोलू दिलं जात नाही, सतत आमच्यावर दबाव आहे. आणि ते कधीपासून? 2014 नंतर, त्याच्या आधी काय नव्हतं, तो काळच नाही. 2014 नंतर पुढे जे काय झालंय ते हे आहे, लोकशाहीची हत्या, गळचेपी आणि एकंदरीत हुकुमशाही वाढलेली आहे. आणि जणू काही देवाने यांच्यावर जबाबदारी टाकली की बाबा आता काहीतरी करा आणि जाऊन भारतामधले सगळं जी हुकुमशाही आहे ती दूर करा. हुकुमशाहीच्या किंवा लोकशाहीची जी हत्या होते त्या सगळ्या साखळदंडामध्ये भारत अडकलेला आहे. त्या तुमच्यावर जबाबदारी टाकतो की तुम्ही जाऊन या भारताला मुक्त करा या सगळ्या अन्यायातून आणि त्या नरेंद्र मोदींना घालवून द्या पहिल्यांदा. तर ही मोठी जबाबदारी, म्हणजे एक प्रत्येक जबाबदारी यांच्यावरच टाकलेली आहे. त्यांची भाषणं ऐकताना आपल्याला ते जाणवतं की आपल्यावर ही सगळी जबाबदारी टाकण्यात आली आहे, देश वाचवण्याची, लोकशाही वाचवण्याची, अभिव्यक्ती स्वातंत्र्य वाचवण्याची, न्यायसंस्था वाचवण्याची, पर्यावरण वाचवण्याची, सगळी जबाबदारी समाजाला वाचवण्याची सगळी आपल्यावरच टाकली आहे. अशा पद्धतीचा त्यांचा एकंदरीत बोलण्याचा आविर्भाव जो असतो तो असतो आणि त्यातूनही त्यांची विधानं आलेली आहेत. तर याकडे त्या दृष्टीने आपण पाहिलं पाहिजे की कशा पद्धतीने हे भाष्य करतात. आणि एक प्रकारे लोकशाहीच्या रोज गप्पा मारणारे न्यायसंस्थेबद्दल मात्र अविश्वास निर्माण व्हावा लोकांच्या मनामध्ये, लोकांना न्यायसंस्थेबद्दल कुठेतरी मनामध्ये एक खंत निर्माण व्हावी, खेद निर्माण व्हावा, या पद्धतीची सातत्याने एक अशी सिस्टीम तयार व्हावी अशी यांची धारणा आहे. स्वतः त्या पेशात असून सुद्धा त्याच्यावर विश्वास राहिलेला नाही हे त्याच्यातून दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.